नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत जिताड्याच्या डोक्याचं कालवण. तर इथे मी 2 जिताड्याची डोकी घेतलेली आहेत. तर मी आता त्यांना बारीक तोडून घेते. तर कालवणासाठी डोकं तोडून ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आज आपण कैरी घालून जिताड्याच्या डोक्याचं कालवण करणार आहोत. उन्हाळ्याचा सीझन आहे, बाजारात कैऱ्या मिळत आहेत आणि कोणाच्या परसदारी असतात. करायचं आहे जिताड्याच्या डोक्याचं कालवण, ते आज आपण बघणार आहोत. अस्सल आगरी रेसिपी आहे. तर यामध्ये आज आपण एक वेगळा घटक घालणार आहोत आणि तो कोणता घटक घालणार आहोत ते सुद्धा बघूया. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. कैरी घालून जिताड्याच्या डोक्याचं कालवण. कालवण करण्यासाठी मी पातेल्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. साधारणतः 1 चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापून घ्यायचं आहे. तर तेल तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण 7-8 पाकळ्या लसणाच्या टेचून घालूया. लसणाची पेस्ट असेल तर पेस्ट वापरली तरी सुद्धा चालेल. मी इथे लसूण 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर हे लसूण आपण गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊया. सोबतच आपण एका मिरचीचे तुकडे करून घालूया. ठेचून घातली तरी सुद्धा चालेल. मिरची आणि लसूण छान असं परतून घेऊया. तर तुम्ही बघू शकता लसणाला गुलाबी रंग यायला लागलेला आहे. आता आपण यामध्ये आगरी पद्धतीचे मसाले घालून घेऊया. आगरी पद्धतीचं लाल तिखट आपण 2 चमचे घालणार आहोत. 1 चमचा हळद घालूया. हळद घातल्यानंतर थोडंसं हिंग घालूया. हिंगाने कालवणाला खूप छान अशी चव येते आणि पचायला सुद्धा थोडंसं हलकं होऊन जातं. पोटासाठी हिंग खूप चांगलं आहे. तर हे मसाले आपण आता परतून घेऊया. गॅस मंद आचेवर केलेला आहे, कारण कुठलेही मसाले हे जळता कामा नये. जर ते करपले तर तुमच्या कालवणाचा कलर चेंज होईल आणि चवसुद्धा बदलेल. तर मस्त सौम्य असा मसाल्यांचा सुवास बाहेर पडलेला आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूया. पाणी घालताना कोमट घालायचं आहे. तुम्ही बघू शकता कोमट पाणी घातलं म्हणून कालवणाला लगेच उकळी आलेली आहे. गॅस आता हाय फ्लेमवर करूया. अजून 1 ग्लास पाणी घालूया. तळापर्यंत चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण कालवणामध्ये हे जिताड्याचे डोके आहेत ते घालून घेऊया. इथे मी 2 डोके घेतलेली आहेत.
आणि डोक्याचं कालवण हे खूप चविष्ट लागतं. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिसळून झाल्यानंतर अजून एक ग्लास पाणी घालूया. लगेचच त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. कालवणावर झाकण देऊन कालवण चांगलं 4 ते 5 मिनटं शिजवून घेऊया. गॅस मीडियम आचेवर ठेवायचा आहे. 4-5 मिनटं झालेली आहे, झाकण काढून बघूया. छान अशी उकळी आलेली आहे. आता कालवणामध्ये आपण एक कैरी कट करून घालूया आणि एक कैरी या कालवणासाठी पुरेशी आहे. सोबतच आपण नारळाचं दूध घालूया. नारळ किसून मिक्सरला लावून त्याचं दूध काढून घेतलेलं आहे. गॅस आता हाय फ्लेमवर केलेला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा गरम मसाला घालूया, 1 छोटा चमचा धणेपूड मिक्स करून घेऊया. झाकण देऊन हे कालवण 2 ते 3 मिनटं शिजवून घेऊया. 2 मिनटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. खूप छान उकळी आलेली आहे आणि डोकं मस्त शिजलेलं आहे. खमंग मस्त असा सुवास बाहेर पडलेला आहे. तर आता त्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घातल्यानंतर एक घाटी मारूया. बघू शकता आंबा मस्त शिजलेला आहे. मंडळी, या कालवणामध्ये तुम्हाला बटाटा आवडत असेल तर ते घातलात तरी सुद्धा चालेल. कालवणाला छान अशी उकळी आलेली आहे. कलर देखील खूप छान आलेला आहे. सुवास घरभर पसरलेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. तर अशा प्रकारे मंडळी आपलं जिताड्याच्या डोक्याचं कैरी घालून कालवण तयार झालेलं आहे. जर तुम्हाला जास्त आंबट कालवण आवडत असेल तरी ते 2 कैऱ्या घातल्यात तरीसुद्धा चालेल. ही कैरी थोडीशी आंबट आहे म्हणून मी एकच घातली आहे. तर अशा प्रकारे कैरी घालून जिताड्याच्या डोक्याचं कालवण तयार झालेलं आहे. हे कालवण तुम्ही भातासोबत मस्त एन्जॉय करू शकता. आम्ही ते भातासोबतच खाणार आहोत आणि भातासोबत चितळ्याचं कालवण खूप छान लागतं. कोणाला भात आवडत नसेल किंवा वर्ज्य असेल तर त्याने ते भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत देखील खाऊ शकता. हे कालवण खूप अप्रतिम लागतं. हे थोडंसं फ्युजन आहे पण खूप छान लागतं, कारण आगरी जेवणामध्ये सहसा काळं खोबरं वापरलं जातं, ओल्या खोबऱ्याचा वापर कमी केला जातो. तर आज आपण थोडंसं कोकणी टच या कालवणाला दिलेला आहे. तर ही फ्युजन रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आणि तर पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.